हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर पुन्हा एकदा नवीन रेसिपीसोबत तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर इथे मी एक वाटी वरई आणि अर्धी वाटी शाबू तांदूळ घेतला आहे. तर शाबू तांदूळ मी 2-3 मिनटं भाजून घेतला. त्यानंतर वरईसोबत पुन्हा एकदा शाबू तांदूळ छान फुलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. वरई पण छान फुलली पाहिजे. कलर फक्त आपल्याला त्याचा बदलू द्यायचा नाही. आणि मीडियम गॅसवर हे मी दोन्ही भाजून घेतलं आहे. छान हलकं फुलकं झाला आहे शाबू आणि छान फुलली आहे वरई पण आणि शाबू पण. आता आपल्याला शाबूचं पीठ बनवायचं आहे. पीठ अशा पद्धतीने बनवायचं आहे की जो बारीक रवा असतो त्यापेक्षा थोडंसं बारीक किंवा बारीक रव्या इतपत दळलं तरी पण छान. आता मी इथं शाबू आणि वरई दोन्ही पण दळून घेतलं आहे, बघू शकता. आता आपल्याला हे दोन्ही पीठं एका ताटामध्ये आपल्याला दोन्ही पीठं मिक्स करायचे आहेत आणि त्यामध्ये साहित्य घालून घ्यायचं आहे, जे की भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे एक 3 ते 4 चमचे. त्यानंतर हिरवी मिरची भाजून त्यामध्ये मीठ घालून त्याचा ठेचा बनवलेला तो घालायचा 1 चमचा. त्यानंतर थोडेसे जिरे घातलेत अर्धा चमचा, चवीपुरतं मीठ घातलं आहे. आणि उकडलेले बटाटे असतात ना, तर ते 3 बटाटे मीडियम साईजचे मी किसून घातलेत. तुम्ही कच्चा बटाटा पण इथे वापरू शकता किसून, पण मी उकडलेला बटाटा माझ्याकडे होता शिल्लक, मग मी तोच घातला. आणि त्या बटाट्याच्या मॉइश्चरमध्येच आपल्याला हे पीठ एकजीव करून घ्यायचं आहे इतपत. आता आपल्याला थोडासा पाण्याचा शिंतोडा देऊन हे पीठ आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. हे पण आपण थालीपीठ बनवतो आणि सेम थालीपीठासारखं पीठ आपल्याला थापता येईल इतपत आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. आणि एक 10 मिनटं आपल्याला हे झाकून ठेवायचं. त्यानंतर 10 मिनटानंतर पोळपाटावर एक कॉटनचा कपडा ओला करून अंथरायचा आहे. कपडा स्वच्छ असावा. त्यानंतर एक मीडियम साईजचा पिठाचा गोळा घ्यायचा आणि हवा तेवढा आपल्याला ते पातळ थापून घ्यायचं आहे किंवा मीडियम ठेवलात तरी पण छान, खूप जास्त जाड नाही बनवायचे ते. तर ही थालीपीठं खाण्यासाठी आपल्याला दुसरी कुठली भाजीची आवश्यकता लागत नाही. आपण हे नुसतंच दह्यासोबत खाल्लं तरी खूप खूप छान लागतंय किंवा नुसतं खाल्लं तरीसुद्धा छान लागतंय. बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हा छान थालीपीठ खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. आणि थालीपीठं भाजण्यासाठी इथे मी शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे.
साईडनी थोडंसं तेल, खूप जास्त तेलाचा वापर नाही करायचा आहे, आपल्याला लागेल तेवढंच तेल वापरायचं आहे, जेणेकरून छान भाजला पण पाहिजे. अशा पद्धतीने इथे थालीपीठं बनवून झालेली आहेत. याच पिठापासून तुम्ही आप्पे पण बनवू शकता. बॅटर फक्त थोडंसं बनवायचं पातळ, आप्पे पण खूप छान लागतात. तर या पद्धतीने माझे थालीपीठं तयार आहेत. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.